नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. काल आपल्याला सर्वांना माहिती आहे की पवित्र पोर्टलवर ऑनलाईन सूचना दिलेल्या आहेत. तब्बल बारा हजार एक पदांसाठी जाहिराती आलेल्या आहेत. त्याचबरोबर पवित्र पोर्टलला लॉग इन करण्यासाठी किमान दोन आठवडे वेळ लागणार आहे. का लागणार आहे? त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी एका विद्यार्थ्याला, एका उमेदवाराला किती संस्थांमध्ये मुलाखती देता येणार आहेत, त्यासाठी मित्रांनो या ठिकाणी विशाल सोळंकी साहेब यांचं मत विविध वर्तमानपत्रामध्ये आलेलं. आत आज मित्रांनो या संदर्भात पुढारी, लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स आणि प्रभात या चार वर्तमानपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहेत. आपण त्यातील महत्त्वाच्या ज्या बातम्या आहेत मित्रांनो, शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी सांगितलेल्या, त्या फक्त आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नेमकं काय माहिती दिलेली आहे वेगळी कालच्यापेक्षा मित्रांनो आज, ती आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर तुम्ही Education and Techno Knowledge या चॅनलवरती नवीन असाल, हा जर पहिल्यांदा व्हिडिओ जर पाहत असाल तर निश्चित तुम्ही या व्हिडिओच्या खाली सब लाल रंगातील असलेल्या सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा मित्रांनो. त्यामुळे काय होईल, शिक्षक भरतीशी महत्त्वाची अपडेट्सची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर फ्रीमध्ये मिळत राहील. चला तर मित्रांनो मग सुरुवात करूया. आपल्यासमोर आहे पुढारी वर्तमानपत्रातील बातमी, बारा हजार शिक्षकांची भरती. आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो. यातलं वेगळं काय बघा या बातमीमध्ये, आपण ते थोडक्यात पाहणार आहोत आणि पुढची या ठिकाणी बातमी पाहणार आहोत. खाजगी संस्थांमधील मुलाखती टाळण्याचा प्रयत्न. खाजगी संस्थातील मुलाखतीसाठी मित्रांनो जे उमेदवार या ठिकाणी पात्र आहेत अशा उमेदवारांसाठी बघा या ठिकाणी महत्त्वाची अशी बात बातमी आहे, माहिती आहे. राज्यात खाजगी संस्थांमध्ये एका जागेसाठी दहा उमेदवार मुलाखतीसाठी पाठवण्यात येणार आहेत. आपल्या सर्वांना ते माहीत आहे. एका उमेदवाराला किमान दहा संस्थांमध्ये मुलाखतीसाठी जाण्याची संधी मिळणार आहे. परंतु राज्यातील अनेक खाजगी संस्थांना मुलाखती घेण्याची इच्छा नाही. अशा संस्थांना मुलाखती टाळून, बघा या ठिकाणी मित्रांनो, काही संस्थांमध्ये मुलाखती टाळून उमेदवार निवडण्याची विनंती करणार असल्याचे सोळंकी साहेब यांनी म्हटलेले आहे. म्हणते मित्रांनो एका एका बाबतीत सकारात्मक अशी पावलं प्रशासनाने उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून भ्रष्टाचाराला आळा घालावा, पारदर्शक पद्धतीने शिक्षक भरती व्हावी. मात्र आता या ठिकाणी संस्था कशा पद्धतीने रिस्पॉन्स देतात, प्रतिसाद देतात यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. या ठिकाणी बघा मित्रांनो काय म्हटलेलं आहे, पवित्र पोर्टलवर सर्व जाहिराती पदांच्या जाहिराती बारा हजार एक जागांच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. या सर्व जाहिराती शिक्षक भरतीसाठी इच्छुक उमेदवारांना दिसणार आहेत बघा. त्यानंतर मित्रांनो पुढच्या या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये आपण बातमी पाहूया. यानंतर मित्रांनो प्रभात वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी, तब्बल नऊशे जाहिराती आलेल्या आहेत. शिक्षक कधी रुजू होणार आणि दोन आठवडे वेळ का लागत आहे? या ठिकाणी पवित्र पोर्टलचं सॉफ्टवेअर विकसित होण्यासाठी म्हणजे आपल्याला या ठिकाणी दोन आठवड्यानंतर आपल्याला लॉग इन करायला मिळणार आहे मित्रांनो. त्यासाठी स्वतंत्र सॉफ्टवेअर या ठिकाणी विकसित करणार आहेत. या ठिकाणी विशाल सोळंकी म्हणतायत बघा, पवित्र पोर्टलवर नोंदणी केलेल्या उमेदवारांना प्रोफाईल अपडेट करण्यासाठी पुन्हा एकदा शेवटची संधी देण्यात आलेली आहे. ई डब्ल्यू एस वर्गातील बघा प्रवर्गातील उमेदवारांना अठरा मार्चपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे लॉग इनवर त्यांच्या. त्यामुळे उमेदवारांना आता मदत कक्षामध्ये जाण्याची आवश्यकता भासणार नाही. पसंतीक्रम नोंदवण्यासाठी बघा मित्रांनो काय म्हटलेलं आहे, दोन आठवड्यांनी पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. उमेदवारांना एकाच वेळी त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेनुसार पाहिजे तेवढ्या शाळांचा पसंतीक्रम तात्काळ नोंदवता यावा यासाठी नवीन स्वतंत्र सॉफ्टवेअर विकसित करण्याचे काम हाती घेण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व्हरमध्ये अडचणी निर्माण होऊ नयेत याची खबरदारी घेण्यात येणार आहे, अशी माहिती शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, आपण रुजू कधी होणार आहोत बघा, जूनमध्ये होणार शिक्षक रुजू का बघा या ठिकाणी म्हटलेलं आहे. उमेदवारांचे मेरिट व पसंतीक्रम यानुसार त्यांच्या निवडीचा अंतिम निकाल लावण्यात येणार आहे. हा निकाल जाहीर करण्यासाठी निवडणूक आयोगाची परवानगी घेण्यात येणार आहे. खाजगी शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांची रिक्त जागा भरताना एका जागेसाठी दहा उमेदवारांना बोलावे लागणार आहे. एका उमेदवाराला किमान दहा ठिकाणी मुलाखतीसाठी जाता येणार आहे. मुलाखती न घेता मेरिटनुसार उमेदवारांची निवड करण्यासाठी शासनाकडून काही खाजगी संस्थांना आवाहनही करण्यात येणार आहे, असे सोळंकी यांनी स्पष्ट केले. येत्या जूनमध्ये सर्वच्या सर्व बारा हजार एक एवढी नवीन शिक्षक विविध शाळांमध्ये रुजू होतील असा विश्वासही शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी केलेला आहे. म्हणजे जूनमध्ये मित्रांनो तब्बल बारा हजार एक शिक्षक, भावी शिक्षक रुजू होणार आहेत. ते नोकरीला या ठिकाणी मित्रांनो प्रत्यक्ष कार्याला सुरुवात करणार आहेत. त्याचबरोबर इतर वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी या ठिकाणी पाहूया. यानंतर मित्रांनो महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्रामध्ये बघा शिक्षक भरती जागा वाढल्या, काय म्हणतात विशाल सोळंकी या ठिकाणी मात्र मत वेगळं आहे बघा. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील उमेदवारांची निवड थेट जाहीर केली जाईल. खाजगी संस्थांमध्ये मुलाखती होणार असल्याने आता उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्याची संधी दिली जाईल. त्यासाठीची तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करण्यात येत आहे. आचारसंहितेपूर्वी जागांमध्ये वाढ करणे शक्य झाल्याने पात्रताधारकांना त्याचा फायदा होईल. त्यानंतर यानंतर लोकसत्ता वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी बघा मित्रांनो. टायटल आहे शिक्षक भरती प्रक्रियेत दोन हजार जागा वाढल्या. आचारसंहितेपूर्वी जागांमध्ये वाढ करता आली हे महत्त्वाचे आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील, कारण मित्रांनो आता आचारसंहिता लागलेली आहे. आता या ठिकाणी पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड करता येणार नाही आहेत. ते आता या ठिकाणी मित्रांनो बंधनं आली आहेत, निर्बंध आहेत. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमधील उमेदवारांची निवड थेट जाहीर केली जाईल. खाजगी संस्थांमध्ये मुलाखती होणार असल्याने आता उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्याची संधी दिली जाईल. त्यासाठीची तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करण्यात येत आहे. मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती आहे की सॉफ्टवेअर या ठिकाणी विकसित करण्यात येणार आहे. आपल्याला आपल्या पात्रतेनुसार पवित्र पोर्टलवर जागा पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे आपण कोणत्या जागेसाठी या ठिकाणी पात्र आहोत हे डायरेक्ट मित्रांनो कॉम्प्युटरच सांगणार आहे, सॉफ्टवेअरच सांगणार आहे. त्यामुळे आपलं काम या ठिकाणी खूप सोपं झालेलं आहे. उमेदवारांना या ठिकाणी सर्वांच्याच मनात शंका होती की आपण कोणत्या जागेसाठी पात्र आहोत किंवा नाही. यासाठी मित्रांनो आपल्याला जो वेळ लागणार होता तो वेळ या ठिकाणी शास प्रशासन वेळ घेणार आहे दोन आठवडे, आणि ते आपलं काम सोपं करणार आहे. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी भरतीविषयी सकारात्मक असं पाऊल आहे. अशाच मित्रांनो महत्त्वाच्या अपडेटसाठी education and technology channel जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर इतरांसाठी शेअर करा. धन्यवाद.